नमस्कार. One-sided relationship ओळखल्यानंतर पुढे काय करायचं? What to do then? So समजणं ही पहिली पायरी आहे स्वतःकडे वळणं यासाठी. खूप वेळा आपण नात्यात स्ट्रक होतो, कारण आपण एक खूप चुकीची गोष्ट चुकीच्या पद्धतीनं शिकलेलो असतो. प्रेम म्हणजे ॲडजस्ट करणं, प्रेम म्हणजे समजून घेणं, प्रेम म्हणजे वाट पाहणं. मागच्या एपिसोडमध्ये आपण स्पष्टपणे पाहिलं, one sided adjustment, one sided understanding, over giving, over caring, one sided patience हे relationship नाही आहे, हे स्वतःला हळूहळू हरवण्याचे पॅटर्न्स आहेत. हे समजल्यावर लगेच एक प्रश्न उभा राहतो, मग आता काय करायचं? काही लोक सांगतात, "Just leave it." काही सांगतात, "Just wait for some days." काही म्हणतात, ॲडजस्ट कमी कर. काही जण थोडी आशा ठेवायला सांगतात. सो आजचा episode breakup बद्दल नाही आहे, सेपरेशनबद्दल अजिबात नाही आहे. One sided breakup, mutual breakup, no, it's not like that. आजचा episode response, clarity आणि डिग्निटी याबद्दल आहे. सो अशा गोष्टी घडायला लागल्या तर आणि समज आली की पहिली गोष्ट, panic decision घेऊ नका. वन सायडेड आहे हे कळाल्यावर मन लगेच घाबरतं. सो आता लगेच काहीतरी ठरवायला हवं, हे मनाचं पहिलं उत्तर असतं. सो लक्षात ठेवा, क्लॅरिटी आणि अर्जन्सी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो फिअर, गिल्ट, लोनलीनेसमध्ये घेतलेला डिसिजन हा रिस्पॉन्स नसतो, ती एक रिॲक्शन असते. म्हणून पहिलं काम करा, नर्वस सिस्टीम शांत करा. Just take a pause, deep breathe, let your body relax and your mind get clear, because calm body is equal to clear mind. Don't get too much consumed with social media, friends and others' opinions, because this stage is very very crucial to handle. So second thing तुम्हाला करायची आहे ती म्हणजे OverGiving थांबवणं. Relationship लगेच तोडायची गरज नाही आहे, पण OverGiving थांबवणं फार गरजेचं आहे. इथे चुका कशा होतात, आपण समोरच्याला सांगतो की मी आता हे करणं थांबवणार आहे, पण हे सांगण्याची गरज नाही आहे.
तुम्हीच नेहमी इनिशिएट करणं हे आपसूक स्वतःहून थांबवा. तुम्हीच एक्सप्लेन करणं थांबवा, तुम्हीच ॲडजस्ट करणं थांबवा, because it is not punishment for that person. हे सायलेंट टेस्ट आहे असं देखील नाही. ही फक्त सेल्फ ऑब्झर्वेशनची पहिली पायरी आहे. हेल्दी रिलेशनशिपमध्ये एफर्ट्स आपोआप बॅलन्स होतात. अनहेल्दी रिलेशनशिपमध्ये एफर्ट्स इम्बॅलन्स असतात. So third important stage is to clear communication, to get into clear communication. Explanation नाही, चेसिंग नाही, अक्युजेशन नाही, ब्लेमिंग नाही, कंप्लेनिंग तर अजिबात नाही. त्याहून इमोशनल बेगिंग नो, नेवर. फक्त एक सिम्पल स्ट्रक्चर वापरा. What I observe, how I feel, what I need to do. That's it. Let's take an example. Me observe करते की एफर्ट्स फक्त माझ्याकडून येतं आहे, त्यामुळे मला थकवा जाणवतो आहे आणि डिस्टन्स वाटतो आहे. मला म्युच्युअल एफर्ट्स हवे आहेत, मला अश्युरन्स हवा आहे. जर समोरचा ऐकतो, विचार करतो, बिहेवियर चेंज दाखवतो, तर नात्यामध्ये पोटेन्शियल आहे. जर समोरचा डिफेंड करतो, गॅसलाईट करतो, गिल्ट टाकतो किंवा सायलेंट ट्रीटमेंट देतो किंवा अवॉइडन्स स्टार्ट करतो, तेव्हा तुम्हाला क्लॅरिटी मिळते. So the fourth step is boundaries ठेवा, अपोलॉजीशिवाय आणि without expecting anything from another side. Boundaries म्हणजे हे मला चालत नाही असं फर्मली बोलणं, इतकंच. Boundaries ठेवल्यावर रिस्पेक्ट वाढतो, हेल्दी रेझिस्टन्स वाढतो आणि रियालिटी क्लिअर होते. Boundaries relationship खराब नाहीत करत, जे आधीचं अनसेफ असतं ते विजिबल करतं. सो इथे वर्ड्स नाही, बिहेवियर बघा. Step 5, see the behaviour, not words, because words comforts देतात, शुगर कोटिंग वर्ड्स दिलासा देतात, पण बिहेवियर ट्रूथ दाखवतं. Action speaks louder than words. So स्वतःला विचारा, एफर्ट्स कन्सिस्टंट झालेत का? अकाउंटॅबिलिटी दिसते का? चेंज टिकतोय का? Because temporary change is equal to fear response. समोरच्याच्या फिअरचा तो रिस्पॉन्स आहे. Consistent change is equal to conscious effort. समोरच्याकडूनही तितक्याच कॉन्शियसली सर्व गोष्टी केल्या जातात. सो वेळ ही सगळ्यात ऑनेस्ट टीचर असते.
स्टेप 6 खूप लोकांच्या मनात येतं. हा प्रश्न सगळ्यांच्या मनात येतो, तो ती बदलेल का? लोक बदलतात, सो बदलेल, पण तुमच्या प्रेमामुळे नाही, तुमच्या पेशन्समुळे नाही, तुमच्या सॅक्रिफाईसमुळे तर अजिबात नाही. व्यक्ती बदलते तेव्हा तिला स्वतःचा पॅटर्न दिसतो, इम्पॅक्ट समजतो, रिस्पॉन्सिबिलिटी स्वतः घेते, तेव्हा व्यक्ती बदलते. जर बाउंड्री ठेवल्यावर तुम्हालाच दोष दिला जातो, नाही म्हटल्यावर तुम्हालाच गिल्ट दिलं जातं, तर किंवा तूच जास्त सेन्सिटिव्ह आहे, तूच जास्त ओव्हरथिंक करते किंवा करतो असं म्हटलं जातं, तेव्हा चेंज बोलण्यात फक्त जाणवणं नसतं, चेंज फक्त बोलण्यात आहे एवढंच लक्षात घ्यायचं. आणि हे बदल नाहीत, हे डॅमेज कंट्रोल्स आहेत एवढं लक्षात ठेवायचं. Because change मागून ओढून आणता येत नाही, चेंज चूज करावा लागतो. सो एवढं अंडरस्टँडिंग झाल्यानंतर आपल्याला स्वतःला असं वाटायला लागतं, now we need to take ourself back. आणि खूप लोकांच्या डोक्यात येतं आणि खूप लोक सांगतात, "You will get someone who understands you." पण याचा खरा अर्थ काय? हे सेंटेन्स फेरी टेल नाही आहे किंवा रिप्लेसमेंट प्रॉमिस देखील नाही आहे. हे फक्त अंडरस्टँडिंग पार्टनर म्हणजे काय हे शिकवणारं होतं. एफर्ट्स बॅलन्स करणारी व्यक्ती तुम्हाला हवी आहे, क्लॅरिटीला जी घाबरत नाही अशी व्यक्ती हवी आहे, कन्फ्युजन क्रिएट करत नाही, तुम्हाला एक्सप्लेन करायला भाग पाडत नाही अशी व्यक्ती you deserve. That's why it happened. So understanding partner म्हणजे तुम्हाला श्रिंक न करता ग्रो करू देणारी व्यक्ती. तर मग अशी व्यक्ती कधी भेटते? जेव्हा तुम्ही ओव्हर गिविंग थांबवता, ब्रेड क्रम्स एक्सेप्ट करत नाही, ब्रेड क्रम्स एक्सेप्ट करणं पूर्णपणे थांबवता, कन्फ्युजनला प्रेम, अफेक्शन, अट्रॅक्शन म्हणणं बंद करता, पीस ओव्हर पोटेन्शियल चूज करता, तेव्हा अशी व्यक्ती तुम्हाला हमखास भेटते. कारण तुम्ही बदलता आणि लोक बदलतात, किंवा नवे लोक नॅचरली एंटर होतात किंवा जुने लोक ऑटोमॅटिकली जातात. युनिवर्स रिवर्ट देत नाही, युनिवर्स रिप्लेसमेंट, गॉड्स रिप्लेसमेंट असं देखील काही नसतं. इथे फक्त तुमचे स्टँडर्ड्स फिल्टर झाले म्हणून तुम्ही बदललात की आपोआप समोरची लोकंसुद्धा बदलली. सो याचा अर्थ असा नाही की कोणीही बदलणार नाही. याचा अर्थ असा आहे की कोणाचाही बदल तुमच्या सेल्फ रिस्पेक्ट, डिग्निटी, पीस किंवा आयडेंटिटीच्या बदल्यात व्हायला नको. जर बदलासाठी तुम्हाला स्वतःला जस्टिफाय करावं लागत असेल, डिसरिस्पेक्ट सहन करावा लागत असेल, सतत वेट करावं लागत असेल, तर तो बदल तुमच्या किमतीवर होतोय. हेल्दी चेंज तुम्हाला लहान करत नाही. It doesn't degrade your self worth. Healthy change तुम्हाला शांत ठेवतो. सो वन सायडेड relationship ओळखणं ही एंड नाही आहे, ती एक अवेकनिंगची प्रोसेस आहे. तुम्हाला कोणालाही बदलायचं नाही आहे, कोणालाही कन्व्हिन्स करायचं नाही आहे. फक्त एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे स्वतःला सोडायचं नाही आहे. तुम्हाला समजून घेणारी व्यक्ती तेव्हाच येते जेव्हा तुम्ही स्वतःला हरवणं थांबवता. आणि काही लोक बदलतात, पण तुमच्या किमतीवर नाही. Change should meet you at your self-respect, not demand at your price. कोणी बदलेल, पण त्यासाठी तुम्ही स्वतःला गमवू नका. So this was just a mindset shift for you. Thank you.